नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत विभाग यांच्या अंतर्गत भरती प्रक्रियेची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, जिल्हा परिषद भरती गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस, त्याच्या संदर्भातलं सात सहा दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात परिषदेतील उर्वरित संवर्गाच्या परीक्षा घेण्याबाबतचा हा अपडेट जे आहे तर ते सात जून दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. तरी ह्या विभागातले जे परीक्षा बाकी आहेत जिल्हा परिषद भरतीच्या, तर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या चार संवर्गाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली असल्याने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल असे आपणास उपरोक्त संदर्भ क्रमांक एकच्या पत्रान्वये कळण्यात कळवण्यात आले होते. उपरोक्त पत्र क्रमांक दोन अन्वये भारत निर्वाचन आयोगाच्या आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या परीक्षा घेण्यास आक्षेप नसल्याबाबत कळवले आहे. सबब सदर उपरोक्त नमूद तीन जिल्हा परिषदेसह एकवीस बिगर पेसा क्षेत्र जिल्हा परिषदेमध्ये उर्वरित संवर्गाच्या परीक्षा ज्या आहेत ते दहा सहा दोन हजार चोवीसपासून घेण्याबाबत आवश्यक कार्यवाही करा तात्काळ करावी ही याची विनंती आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड सात जून दोन हजार चोवीस रोजीचा आलेला आहे. जिल्हा परिषद भरती रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या विभागामध्ये जी पदवीधर हा निवडणूक होणार आहे पदवीधर विधानसभाची विधान परिषदेची, तर कोकण विभागामधली, तर त्याच्या संदर्भात जी आचारसंहिता लागू करण्यात आली होती तर त्याच्यामुळे तिथं एक्झाम घेता येणार नाही अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. परंतु एकवीस क्षेत्रामध्ये जी पेसा बिगर शे पेसा क्षेत्र जे आहे तर तिथल्या एक्झाम जे आहे तर पुरुष चाळीस टक्के, त्यानंतर पुरुष चाळीस पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र जे कर्मचारी आहे या पदासाठीचे जे जिल्हा परिषद भरतीची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. त्याच्यासोबतच आता हे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या पण एक्झाम घेतल्या जाणार आहेत. तर निवडणूक आयोगाकडून आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर याच्याच पण जाहिराती जी प्रसिद्ध आहे तर त्याच्या संदर्भातली परीक्षेच्या अपडेट लवकरच प्रसिद्ध होणार आहे. I B P S मार्फत ही भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस. तर याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ होता. जिल्हा परिषद भरती रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग विभागाची परीक्षेची लवकरच डेट जी आहे तर ती येणार आहे. वेळापत्रक आलं की मी त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. परंतु तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा जिल्हा परिषद भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि कुठल्या पदासाठी भरलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.